वडापाव.
नावातच दम आहे.
व्यवसाय सुरू करण्यामागचं म्हणजे एक नोकरीपेक्षा व्यवसाय बरा, म्हणून आपण स्वतःचे स्वतः मालक झालो इथे.
अच्छा अच्छा, स्पेशल तुमच्यासाठीच पाव बनतो की काय एवढ्या साईजचा?
म्हणजे हो, कारण का स्पेशल जम्बो वडापाव फक्त इथेच मिळतो.
गुहागर शृंगारतळीमधला जम्बो वडापाव, कदम वडापाव. मंडळी, हा जम्बो वडापाव, कदम वडापाव जो आहे ना, फक्त माणसंच नाही येत, हा पण येतो बघा. आवडतात तिथले वडापाव आहे ना?
एक नंबर असतो वडापाव.
नमस्कार मंडळी, Konkan तल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज येऊन पोचलोय मी गुहागर शृंगारतळीमध्ये. गुहागरवरून सकाळी निघालो आणि मला लागली होती जोरात भूक. रुपेश इथला स्थानिक आहे, तर त्याला मी विचारलं, म्हटलं इथे कुठे चांगला असा वडापाव किंवा मिसळपाव वगैरे मिळेल का? तर त्याने सांगितलं की शृंगारतळीमध्ये एक फेमस वडापाव आहे, जम्बो वडापाव.
हो, जम्बो वडापाव.
तर तो जम्बो वडापाव खाण्यासाठी आपण आता शृंगारतळीमध्ये थांबलोय. तर तो कोणता आहे, काय आहे ते चला तुम्हाला दाखवतो. तर इथे बघा, हा शृंगारतळीला रोड, इकडे पुढून अंजनवेलला रोड जातो, बरोबर ना?
हो,
हा, चला आता रुपेश आपल्याला गाईड करणार आहे कुठे जायचंय ते. पुढे गुहागरच्या दिशेने आणि हा इथून अंजनवेलला जाणारा रस्ता.
इकडे आहे कदम जम्बो वडापाव.
कदम जम्बो वडापाव. चला कदम जम्बो वडापाव खाऊया. लाल परी गेली. चला आपण आता येऊन पोचलोय कदम जम्बो वडापाव यांच्या स्टॉलवरती. इकडे यांचं स्टॉल आहे, सो आपण इथे वडापाव टेस्ट करणार आहोत.
येस.
कशी टेस्ट आहे?
अगदी म्हणजे एवढा तेलातून सोडून म्हणजे गरमागरम वडापाव देतात खरंच. आणि तो वडा ही ती क्वांटिटी बघाल वड्याची, जम्बो, नावातच दम आहे.
जम्बो जम्बो वडापाव दम आहे. <laughs> होया. नमस्कार,
नमस्कार.
मिळेल ना वडापाव गरम?
हो नक्कीच.
चला मंडळी, बघा हे दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव धीरज कदम.
धीरज कदम. किती वर्षापासून व्यवसाय करताय?
आता वर्ष झालं.
वर्ष झालं. याच्या अगोदर काय करायचात?
मुंबईला होतो.
मुंबईला होतात?
मुंबईला घाटकोपरला होतो.
मुंबई. हा,
ते भाऊचा वडापाव फेमस होता, जम्बो वडापाव. मग ती आयडिया गावी घेऊन आलो.
भाऊचा वडापाव. होय, म्हणजे तिथे तुम्ही कामाला होतात की?
नाही, कामाला नव्हतो, पण तिथे वडापाव खायला जायचो.
अच्छा, बरं.
तर हो, जॉब करायचो.
मुंबईमध्ये काय जॉब करायचा, नोकरी? बरं, काय अनुभव होता मुंबईतला?
मुंबईतला अनुभव म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे पळणं, एवढंच सांगेन.
अच्छा, शिक्षण वगैरे तुमचं?
शिक्षण वगैरे इकडे गावी झालंय.
अच्छा, मग नोकरीनिमित्त तुम्ही मुंबईला गेलात.
हा,
मन लागलं का मुंबईत?
मन लागतच नव्हतं म्हणूनच गावी आलो पुन्हा.
असं हा व्यवसाय सुरू करण्यामागचं कारण काय होतं?
व्यवसाय सुरू करण्यामागचं म्हणजे एक नोकरीपेक्षा व्यवसाय बरा, म्हणून आपण स्वतःचे स्वतः मालक झालो इथे, ना कोणाचा दबाव ना कसलं प्रेशर, म्हणून स्वतःचा व्यवसाय एक चालू केला.
अच्छा अच्छा, बरोबर.
त्यानंतर मुंबईला जम्बो वडापाव पाहिला, मग तो बोललो गावी तर कुठेच नाही आहे, मग आपण चालू करून बघूया, म्हणून तो प्रयत्न केलेला आहे.
हा, बरोबर बरोबर. आणि मग लोकांचा प्रतिसाद कसा आहे इकडे गुहागर शृंगारतळीमध्ये?
लोकांचा प्रतिसाद आता नवीन नवीन आहे तरी चांगला आहे,
अच्छा
आता हळूहळू होईल चांगला.
अच्छा, लोकांपर्यंत पोहोचतोय.
हा, लोकांपर्यंत पोहोचत चाललं.
बरोबर.
हा देतो 1-2 मिनिट.
चला, हे जे दादा आहेत ते गावाला आलेत आणि गावाला त्यांनी वडापावचा व्यवसाय सुरू केला आहे, जम्बो वडापाव म्हणून. कदम जम्बो वडापाव शृंगारतळीमध्ये आलात तर नक्कीच ट्राय करा. आम्ही अजून चव घ्यायची आम्हाला.
येईल जसं गरम गरम काढून देतो, काढून ठेवत नाही, जसं गिऱ्हाईक येईल तसं त्याला गरमच देणार, गरम.
बरं, काढून नाही ठेवत तुम्ही असं? अच्छा, एकदम फ्रेश आणि गरम. अरे वा, चला आम्हाला दोन द्या. हा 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 हा, वडे सोडल्याच्या नंतर सुगंध जर भारीच आलाय, जबरदस्त. खाण्याची उत्सुकता वाढली आहे. चला मंडळी, आपला जम्बो वडा तयार आहे. बरं दादा, या जम्बो वड्यासाठी पाव पण जम्बो लागत असेल, पाव कुठून मागवता?
हो, पाव आपल्या तळीलाच एक बेकरीवाला आहे, त्याच्याकडून ऑर्डर येतो म्हणजे.
हा, स्पेशल तुमच्यासाठीच पाव बनतो की काय एवढ्या साईजचा?
हो, कारण का स्पेशल जम्बो वडापाव फक्त इथेच मिळतो,
अच्छा, आणि तो पाव पण तेवढाच मोठा असतो.
तेवढाच. हा मोठा असतो
अरे वा, चला खाण्याची उत्सुकता वाढली आहे.
पाव बघा, जम्बो साईज,
हा, मोठा पाव आहे. लसूण चटणी ना?
लसूण चटणी, त्यामध्ये थोडा कांदा,
अरे वा, कांदा पण देता? कांदा महाग झाला तर मग काय देता?
कांदा महाग झाला तरी कांदा देतोच. <laughs>
अच्छा, क्वालिटी. चला, हा हा, बघा पाव बघा किती मोठा आहे आणि वडा पण बघा किती मोठा आहे. जबरदस्त.
त्यामध्ये गोड चटणी आहे, ही स्पेशल चटणी आहे आपली, हिरवी गोड.
हा, अच्छा अच्छा, जबरदस्त. चला मंडळी, गुहागर मधला, गुहागर शृंगारतळी मधला जम्बो वडापाव, कदम वडापाव. चला खाऊन बघूया. बघा पाव बघा, हातामध्ये पूर्ण असा मावत नाहीये.
मस्तपैकी लसणाची चटणी आहे, त्याचा देखील मस्त असा फ्लेवर येतोय. कांदा तर आहेच, बटाट्याची भाजी फ्रेश आहे. मंडळी, हा जम्बो वडापाव, कदम वडापाव जो आहे ना, फक्त माणसंच नाही येत, हा पण येतो बघा. वडापाव नाही मिळणार, थांब जरा. <laughs> त्याला पण वाटतं तुम्ही रोज वडापाव देता आहे ना?
हो, म्हणून नेहमीचा गिरायक आहे माझा, स्पेशल पावासाठी.
अच्छा, पाव खायला येतो स्पेशल. अरे बापरे.
अजून दोघे जण आहेत, ते नंतर येतील.
अच्छा, याचं नाव काय?
याचं नाव पांडू.
पांडू. पांडू, मी वडापाव खातोय, माझा वडापाव मी तुला देणार नाही. वा, सुगंध कसा घेतोय पांडू, एकदम हेल्दी आहे.
बारसा येणे गेलाय त्याचा.
होय काय? अरे बापरे. चला, मस्त वडापावची चव एकदम भारीच आहे. दादा, थोडी ही चटणी कुठली आहे?
ही हिरवी गोड चटणी आहे.
अच्छा, थोडी द्या. हिरवी गोड चटणी दह्याची आहे की?
नाही नाही, ही स्पेशल चटणी आहे, ओल्या नारळाची आहे.
हा, अच्छा, नारळाची चटणी.
आता लावून
थोडी नारळाची चटणी टाकल्याच्या नंतर आहे ना, जो चटणीचा तिखटपणा आहे ना, तो माइल्ड होतोय, म्हणजे कमी होतोय. मला तिखट पाहिजे तर मिरच्या पण आहेत, पण मिरची पण तिखट नाही आहे तेवढी, त्याच्यामुळे लहान मुलांना वगैरे घेऊन जात असाल इथून पार्सल तर देखील सोयीस्कर आहे. आणि एक वडापाव तुम्ही दोघात देखील खाऊ शकता, एवढा मोठा वडापाव आहे.
चॅनल.
तर मंडळी, आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटले आहेत. नमस्कार दादा, तुमचं नाव?
प्रल्हाद हर्षिलकर.
कुठलं गाव?
पवार सगरे, कुंभारवाडी.
अच्छा, इथे तुम्ही वडापाव कधीपासून खायला येत आहे?
इथे चालू झाल्यापासून येत आहेत.
अच्छा, काय चव आहे इकडची, कशी आहे?
मस्त आहे एकदम.
आवडतो? बरोबर.
छान आहे.
चला, या दादांना पण आवडतो, भारीच आहे. येता जाताना आपला वडापाव खाण्याचा स्पॉट ठरला. छान आहे हो.
धन्यवाद.
रुपेशला एवढा आवडला, त्याला मी विचारणार होतो की कसा वाटणार, त्याला एवढी भूक लागली होती, त्याने पटकन खाऊन टाकला, म्हणजे एवढा टेस्टी आहे.
आधी संपवलं.
हा रुपेश, तू रोज येतो वाटतं इकडे?
हो, जेव्हा कधी फेरी झाली की नक्कीच इथे मी भेट देतो.
हा हा, म्हणूनच मला ते जाणवलं.
हक्काचं ठिकाण आहे मित्रांनो,
हा, कदम जम्बो वडापाव.
जम्बो वडापाव.
एक मिरची घेतली. मिरची तिखट नाहीये अशी. मिरची समोसा किंवा वडापाव बरोबर खायला मजा येते. जराही तिखट नाहीये.
जवळजवळ खायला मला 7 ते 8 मिनिटं गेले आहेत. एवढा मोठा वडापाव आहे. बाईट घेतल्याच्या नंतर थोडंसं चावण्यामध्ये वेळ जातोय आणि तुम्हाला सांगण्यामध्ये देखील वेळ जातोय. सो वडापाव संपून टाकूया. मंडळी, इकडे वडापाव खात होतो, आपला मित्र भेटलाय अर्णव कोंडवेलकर. वडापाव घेतलेस इथून?
हो.
किती आवडतात तिथले वडापाव?
दोन. एक नंबर असतो वडापाव.
आहे ना?
हा.
बरं, तू माझी कुठली रील बघितलेली?
तो आलाय आलाय ह्यासाठीच तर एवढे रांगोळी वगैरे काढले.
हा, तो बैलाची व्हिडिओ.
बैलाची ते. हो.
अरे वा, भेट, thank you.
सगळे व्हिडिओ बघतो तुमचे.
भेटून छान वाटलं अर्णव.
हो.
चला मंडळी, कदम वडापाव खाऊन झालाय. चव भारी होती दादा आणि मस्त वाटला, छान वाटला. तर मंडळी, कदम वडापाव खाऊन झालेला आहे. मस्त छान वडापाव आहे. चव अजून जिभेवर रेंगाळते. पोट भरलंय पण मन भरत नाही. अजून एक खावसा वाटतंय, पण असो, पुढे देखील आपण मार्गस्थ होतो आणि पावसाचं वातावरण आहे. तुम्ही जेव्हा शृंगारतळीमध्ये याल तेव्हा आवर्जून या कदम जम्बो वडापावला भेट देऊ शकता. एक तरी नक्कीच खाऊन जाऊ शकता येता जाताना. चला रुपेश, निघूया.
हो, चालेल, निघूया.
रुपेशचं आवडतं ठिकाण.
येस.
चला तर मंडळी, हे जे कदम भाऊ आहेत त्यांचे थोडे एक स्टोरी सांगतो. मुंबईला होते, मुंबईला त्यांनी पाहिलं जम्बो वडापाव कशा पद्धतीने बनतो आणि ते तो जम्बो वडापाव गावी घेऊन आले. गावच्या लोकांची देखील याला पसंती आहे. थोडासा मोठा वडा आणि मोठा पाव. आणि प्राइस कदाचित काय आहे वडा किती प्राइस आहे?
30 30 सेम सेम प्राईस. 18 रुपये.
18 रुपये. मार्केटमध्ये 18 रुपये रेट चालला आहे.
18 रुपये रेट.
चला, 18 रुपयाचा वडापाव तुम्ही खाऊ शकता इथे येऊन. आवडला मला. तुला पोट भरतं पण मन भरत नाही,
पोट भरतं. हा, यावंच लागतं कदम जम्बो वडापाव.
यावंच लागतंय. आवडतं. सो मंडळी, चला तुर्तास मी तुमची रजा घेतो. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा कोकण आपलं.